आम्ही चाललो होतो इथून, आम्हाला दिसली काय सर्पाची कात.
हो तू.
इथं येऊन बसलो तर काय लावलं काम, शेंगा सेल म्हणते. तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आलो शेतात, तुम्ही पाहू शकता नजारा. आणि आपल्या वावरात आहे तुरी, म्हणजे आजीच्या वावरात आलो आपण. तुरी तर पाहू शकता तुम्ही, तुरीच्या शेंगा एक नंबर आहे आता. तसंच आपल्या वावरात जांबा झाड आहे, तुम्हाला जांब दाखवतो याले फुटले का नाही ते.
चला लागू
आपल्या त्याच्यासोबत जय पण आहे आपल्यासोबत. PR ब्लॉगले सबस्क्राईब करा म्हणा, म्हण
सबस्क्राईब करा.
PR blog ले सबस्क्राईब करा.
PR blog सबस्क्राईब करा.
हां, तर चला भावांनो, आता जाऊ आपण जांबाकडं. आणि नजारा एवढा भारी आहे ना तिथला, सांगून फायदा नाही. या नाल्यानं वर्षभर पण पाणी राहते या नाल्यानं.
हो, हे तर आहे आपलं जामाचं झाड.
सांग बरं कुठं आहे जांबा झाड?
हे तर आपलं प्लस आहे.
आणि याले जांब चेक करू शकता तुम्ही किती आहे. जांब मरणाच आहे भाऊ, जांब
ले एक नंबर है,
तुम्ही पेरू म्हणता पण आपण जांब म्हणतो, जांबो प्युअर आदिवासी जांबो.
एक नंबर है, एक नंबर है, एक नंबर, एक नंबर.
कसे आहेत तर खाल्ले का?
खाल ना.
हां, खाणं चालू वाटते. तर तुम्हाला एखादं जांब मी पण खाऊन दाखवतो. पाहू द्या मला कोणतं चांगलं आहे ते. ओकेमध्ये पाहिजे आपल्याला, ओकेमध्ये.
दादा हे वालं,
कोणतं ते नाही, दुसरं दुसरं.
हे
चला.
तुला तुम्हाला
हां हो, हे आहे का चांगलं जे
मला तर नाही वाटायला.
तुला नाही वाटायला? आणि इथं पोपया पाहू शकता तुम्ही, पोपया झाडं. आणि इथं खाली पण पडून आहे पोपई.
एक पपई फुटली,
कोणती पोपई पिकली?
फुटली म्हणलं,
हां, फुटली म्हणलं का?
बकम फुटल्या.
तर चला तुम्हाला एखादं जाम खाऊन दाखवतो मी आता कसं लागते ते. मी सांगते, तू तर खायलाच ना ते, मी खाऊन दाखवतो ना.
मी पण खाऊन दाखवला, मला चांगलं पण आहे.
एक नंबर पाहिजे जाम, एक नंबर ओकेमध्ये.
आता मी वर जाऊन दाखवू का?
जांब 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 जांब.
मी जाऊन दाखवू का आता?
हे तोडलं, हे तोडलं म्या.
हो पण
चला आता.
आता खातो आम्ही जाम मस्त, एक नंबर.
एक नंबर आहे. गोड चिटून.
एक नंबर आहे, काही खेळच नाही तिथं, बिना खत पाण्याचं आहे.
एक घर पण आहे इथं आपलं.
पाणी आहे म्हणा पण खत नाही. तुम्हाला विहीर पण दाखवून देतो आपल्या वावरातली, म्हणजे आपल्या आजीच्या वावरातली.
एक घर पण आहे आपल्या बाबा.
काय आहे आपल्या वावरात?
घर.
घर पण आहे, तसं काही नाही. तर चला मग जा मग खात का जाऊ आपण आता आजीपाशी.
आपण आजीपाशी आता पाय धुतो मी.
काय धुतो तू?
पाय.
चल मग पाय धुवायला चल.
चपला घालायला लागते बा.
बुडो बिना चपले, चपला घालून बुडो, काय नाही होत. कसं पाणी आहे?
एक नंबर आहे, थंडा थंडा थंड थंड.
चल धुतले का? चा
हो.
आपल्याला बनवायचे आहे वावरात आता खिचडी. खिचडीसाठी काय काय साहित्य लागते ते सगळं आणून घेतलेलं आहे आम्ही.
वाटाणे गिटाणे.
हे आजीचं आता वावर साफसूफ करणं चालूच आहे आजीचं.
तिथून जा तयार असं.
आणि हिचं एक भारी गोष्ट म्हणजे तळं एवढं खतरनाक आहे, त्याच्यात माश्या पण मासोळे पण बकम आहे आता, तर ते पण दाखवतो तुम्हाला थोड्या वेळात. आणि हर्षदा चेक करू शकता काय करत आहे. वावरात आले की असं काम करावं लागते.
हो.
तुरी पाहून घ्या. माझ्या घरच्या वावरात नाही गमत, पण माझ्या आजीच्या वावरात एवढं गमते ना. हे पेरू फिरू जाम फिम सगळं खायला आहे, सगळं सगळं. हे शेंगा तोडत आहे तर सोले भात करण्यासाठी, तर ते पण दाखवून देतो तुम्हाला.
हो.
चला मग, चलो गाई चलो चलो.
चलो चलो चलो.
त्याच्यानंतर आलो या बोरी झाडापाशी. वावरात म्हणल्यावर बोरं फिरं जांबं फिंब सगळे असलेच पाहिजे, त्याशिवाय मजा नाही येत. त्याच्यानंतर आलो बोरीच्या झाडापाशी. बोरं एवढे म्हणजे पिकाचेच आहे, या बोरीचे एवढ्या गोड किंवा आंबट म्हणू शकता तुम्ही. हे पाय एवढे आंबट आहे ना हे, आणि या झाडाचे गोड आहेत. हे जे झाड दिसत आहे आणि त्याचं गोड आहे आणि याचे आंबट आहेत. हे दोन्ही झाडं जवळ जवळ असून त्याच्या बियाचंच उगलेलं आहे, पण आंबट झाड आहे ते. ते वानेराले हाकला जायचं. तर चला तुम्हाला वानेर दाखवतो, दिसले तर. तसेच शेंगा पण तोडणं चालू आहे त्याच्या. तुम्हाला टेनार दाखवू का आपली टेनार?
हो.
ही टेनार आपली.
ते परणे येत आहे का आता काहीतरी घेऊन? काय सापडले की त्याले? का रे? वा, एक नंबर आहे. तर खाऊन घेतले. तर आता तळ्यावर जाऊ आपण. तळ दाखवतो मला. आणि आलो ना बा तळ्यावर. वा, हवा काय खतरनाक लागत आहे. तर इथून तुम्हाला तळ दिसणार नाही. आणि पहिले नाही काय हे इथून काहीच नव्हतं. हे असं काळे झुडपं फिडपं एवढं चकाचक होतं ना, हे सगळं एक नंबर होतं. आणि आत्ता झाडं उगले तर मरणाचे. काय सांगू तुम्हाला, नुसतं कामून कामून असायचं. एवढी थंडीगार हवा लागते ना बा. वा, परणे आले आता, दे फेकून आले. हे खाली उतरत आहे आता, घे दे फेकून. चलो चलो. वा,
काय मस्त आहे.
काय मस्त नाही हाय.
दादी, दादी.
वा वा, थंड थंड पाणी. ये नाही इथं, ये ना, ये ना, ये, डुबत नाही, ये ये नाही इथं.
नाही.
हात धुई, हात धुई. परणे पकड, परणे पकड.
अभी भी कहता हूं सुधर जाओ.
चलो मन.
चलो तुझा खाली ना
हे काय चिकात होय वा, कमी मोठे आहे का हे?
गेलो सरपंच.
पा, इथून ते इथं काय कसली मोठी आहे रे बाबा, कसली मोठी आहे रे. आता शेंगा शिरायला लागते भाऊ.
मी खातो.
जाम खाता खाता शिलतो. शिलणं झाल्यावर भेटू मग, बाय. झाले आता, जरासे राहिले. एवढ्या शेंगा सोलून घेतल्या.
एक नंबर.
निगडं हे तांदूळ बासमती आहे भाऊ. हा कंट्रोलचा नाही, बासमती आहे, बासमती. आम्ही कंट्रोलचे खातच नसतो ना, आम्ही खात असतो. तुम्ही पाहू शकता बासमती.
बासमती तांदूळ,
कोणत्या खातो जे आपण?
बासमती तांदूळ.
हां, आता यायनं चूल बील भरून घेतली ओके मध्ये. शेंगा तर सोलल्या म्हणा. आता आता चालू आहे इकडे. इस्तू पेटून घेतला यायना ओके मध्ये. याच्यात टाकायचं तेल, चटणी, मीठ, हळद, कुकू.
<laughs> Yeah, boy.
तेल 5 किलो टाक, 5 किलो तेल. बाई, आमच्या घरी कांदाच नाही, आता काय करावं? जाऊ दे मग. तरी जिऱ्यानं फोडणी देऊ, त्याच्यात काही नाही. आता जिऱ्याचं टाकलं भाऊ, जिरं टाकलं, जिरं जाळून टाकलं, बुगदाच केला जिऱ्याचा.
टाका फटाफट टाका. हळद, कुकू, चटणी, मीठ.
तुलसी का आला.
मनानच बनवली म्हणा मग.
कडू पत्ता नाही, गोड पत्ता होय वाटते.
येत का?
टाका गोड पत्ता.
कडपत्ता टाकला आता.
हे टाका शकतो हे.
गवत.
हे टाका, हे टाका, हे गवत, हे वालं स्वाद वाढते. <laughs> धमाका.
मैं तो डर गई,
हे बाई चपला म्हणत.
बर
मैं तो डर गई.
मैं आता चटका दे.
ते चटणी किती टाकू रे?
टाक, सगळी टाक.
सगळं.
येऊन द्या, येऊन द्या, येऊन द्या, येऊन द्या, येऊन द्या, येऊन द्या.
हे तिखट होत.
पाणी घ्या बे.
ए प्राणी खरं रे, पाणी घे रे. धर रे.
टाकू का?
ए, पण जाम टाक, जाम टाक.
दादा जाम टाकले टाकली.
थंडी एवढी, थंडी एवढी आहे ना भाऊ, दिवसाने थंडी लागाली.
गिलास एवढा चांगला कसं काय?
वा गिलास आमचा, आमचा गिलास दाखव बरं गिलास. वा वा गिलास कमी भारी आहे का?
टाकू का?
याच्यासाठी 5 लाईक तरी करा, 5 लाईक या गिलासाठी.
कोणता? टाकतो नंतर.
टाकू मग पाणी.
आवाज देत आहे ना.
हमारे इधर ऐसा ही होता है म्हणते. हेच आमचा गिलास आणि हेच आमचं सगळं. पाणी द्या. आणि भातात टाकायसाठी काय आणलं माहिती आहे का? हे चिकन मसाला, चिकन मसाला टाकू का मग?
टाक मग, टाक ना मग. पूर्ण टाक. किती पाणी दे.
हे टाकला चिकन मसाला. आता बनते याच्यात सोल्याचं चिकन, आळ्या पिळ्याची भाजी बनून जाते आता. येऊन द्या आता, येऊन द्या, टाकून द्या. आता तर झालं सगळं, आता फक्त भात शिजाची वाट पाहत आहे आम्ही. हे पहा म्या काय केलं, हे भट्टा बाई भट्टा. सगळे जण आतुरतेने वाट पाहत आहे भाताची, म्हणजेच की याची <laughs> याचं तोंड पाहत आहे म्हणते.
मी माझे तोंड पाहत आहे, पण मी माझे तोंड पाहत आहे.
तर झाले आता अर्धी भात, काही म्हणू शकता तुम्ही भात किंवा काही पण, काही पण, खिचडी, मसाले भात. तर आम्ही बनवला वावरावाला भात, नवीन भात बनवाले आम्ही. तर दोघं हे दोघं जण मोबाईल पाहिले. तर या देशात मोबाईल एवढे झाले ना, सांगून फायदा नाही. मला एखादा आयफोन नाही घडा नाही, मोबाईल आपला असा कॅमेरा आहे खराब डक.
ताट घे गं.
10,000च्या मोबाईलनं व्हिडिओ काढायचं काम पडायला आजकाल. असं काहीतरी करा तुम्ही, डायरेक्ट आपण फेमस झालो पाहिजे, फेमस.
असं कसं बसणार आहे?
आता तर झाला भात रेडी, आता चालू आहे काढणं एका प्लेटमध्ये.
म्हणलं वा, एक नंबर बनवला वावरात. वावरात असले की एवढं भात धकते ना, सांगून फायदा नाही. तुम्हाला खाऊन दाखवतो एक घास, कसा बनला ते सांगतो. भात एवढा भारी बनला ना, बिर्याणी फील आहे बिर्याणी. आणि तिकडं ते खाताय तर चला आता त्याच्यापाशी जाऊ, खाऊ आपण. भात कसा बनला? भात कसा बनला रे?
एक नंबर.
बेंडावर केला आता मस्त. आता चाललो घरी. गवत बिवत कापून ठेवून दिलं सगळं. आता इकडं पाहू शकता. आता जातो घरी. व्हिडिओ जर आवडत असेल तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून टाक जा. असंच आपल्या व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि फुल सपोर्ट करा. धन्यवाद.